नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 14 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये मित्रांनो होत आहे चांगली वाढ व तसेच इतर शेतमालाला मिळतो चांगला भाव. शेतमाल गहू जाते लोकल आवक 10 क्विंटल कमीत कमी 2516 सरसंद्राई 2525 जास्तीत जास्त 2535 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 28 क्विंटल कमीत कमी 2430 सरसंद्राई 2459 जास्तीत जास्त दर 2488 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते हायब्रिड या ठिकाणी आवक 3 क्विंटल कमीत कमी 2100 सरसंद्राई 2333 जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 18 क्विंटल कमीत कमी 1830 सरसंद्राई 2140 जास्तीत जास्त 2450 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 3 क्विंटल कमीत कमी 1900 जास्तीत जास्त 1900 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 12 क्विंटल कमीत कमी 5650 सरसंद्राई 5821 जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 4100 क्विंटल कमीत कमी 4799 सरसंद्राई 5208 जास्तीत जास्त 5200 मित्रांनो जास्तीत जास्त दर 5391 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 64 क्विंटल कमीत कमी 4100 सरसंद्राई 5788 जास्तीत जास्त दर 6341 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 1300 क्विंटल कमीत कमी 6107 सरसंद्राई 6341 जास्तीत जास्त 6454 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक 115 क्विंटलची कमीत कमी 6200 सरसंद्राई 6445 जास्तीत जास्त 6691 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 27 क्विंटल कमीत कमी 6500 सरसंद्राई 6800 जास्तीत जास्त दर 6900 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 25 क्विंटल कमीत कमी 7580 सरसंद्राई 8015 जास्तीत जास्त 8450 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 38 क्विंटल कमीत कमी 6800 सरसंद्राई 8800 जास्तीत जास्त 9000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 1106 क्विंटल कमीत कमी 4227 सरसंद्राई 4549 जास्तीत जास्त 4662 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.